Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण खास करून आलेले आहोत ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा हा जो मंदिर आहे, या मंदिरामध्ये ह्या ठिकाणी समती कट्टा असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता समती कट्टा, अर्थात ह्या ठिकाणीच विवाह सोहळा केला जात असतो आणि जो योगदंड आहे त्याचप्रमाणे 7 नंदीध्वज ह्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर पहिला सुगडी पूजा होईल आणि सुगडी पूजानंतर विवाह सोहळा अर्थात अक्षता सोहळा होत असतो. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता ह्या ठिकाणी लाखो भाविकांचा जनसमुदाय या सोलापूरच्या ग्रामदेवताच्या यात्रेला आहे. आणि विशेष करून अजून एक महत्त्व आपल्याला सांगायचं झालं तर कुठलंही या यात्रेचा निमंत्रित अर्थात आमंत्रित नसतो, तरी देखील या भाविकाने आपल्या ग्रामदेवताच्या यात्रेला उपस्थित राहत असतात. आमच्या JanadarpanNews चॅनलच्या वतीने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
रामेश्वर महाराजांचा जे ख्याती आहे, ते प्रसिद्धी आहे, ते प्रसार आहे, ते कोण आहे? सिद्धेश्वर महाराज म्हणजे कोण आहे? सिद्धेश्वर महाराज कोण आहे मी सांगू का? का नको? सांगा म्हणता? बरं सांगतो बरं का. तुम्ही मनापासून ऐकून काय करणार आहे?
भक्ती करणार आहे.
हं, काय करणार आहे?
भक्ती करणार आहे.
हं, अजून काय करणार आहे?
नेमून दिलेलं काम करणार आहे.
हा, तुमच्या जीवनामध्ये सिद्धेश्वर महाराजांचा जे कोणी ऐकेल त्यांच्या जीवन फुलाचा मार्ग मिळेल, फुलाचा.
जे काम शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन अक्षता सोहळा, होम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधींसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, अध्यक्ष विजयकुमार शिवानंद मठपती बेंबिळगे, उपाध्यक्ष विरूपक्षलिंग गौरीशंकर स्वामी, सेक्रेटरी संगन बसय्या गुरुशांतय्या पुराणे, सह सेक्रेटरी दयानंद कांतय्या स्वामी, खजिनदार शरण बसवेश्वर मल्लय्या स्वामी, सह खजिनदार श्रीशैल शरणय्या हिरेमठ व समस्त श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर.
सोलापूर धामा हो.